चंद्रपूरमध्ये मतदान केंद्रावर काँग्रेस कार्यकर्त्यांचा राडा, प्रतिभा धानोरकर यांच्या नावापुढे कॅन्सल शिक्का मारल्याचा दावा. चंद्रपूरमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. अशामध्ये चंद्रपूरमधील हिंदी सिटी हायस्कूलमधील मतदान केंद्रावर राडा झाल्याची घटना समोर आलेली आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावर राडा घातला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी राडा केल्यामुळे मतदान केंद्रावर तणावाचं वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. मिळालेल्या माहितीनुसार मतदान केंद्रावर उमेदवारांच्या लावलेल्या यादीवर काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या नावापुढे कॅन्सल असा शिक्का मारण्यात आल्यानं काँग्रेसचे कार्यकर्ते संतप्त झाले. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हिंदी सिटी हायस्कूल मतदान केंद्रावर चांगलाच राडा केला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी करत पक्षपात केला जात असल्याचा आरोप केला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी यावेळी नेमका काँग्रेस उमेदवाराच्या नावावरच कॅन्सलचा शिक्का कसा मारला असा सवाल केला. तसंच त्यांनी निवडणूक अधिकाऱ्याला निलंबित करण्याची मागणी केली. अचानक झालेल्या या गोंधळाने मतदान केंद्रावर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी मतदान केंद्रावर धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. Bureau report, S B N Marathi, Chandrapur.